मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळेंनी दिला हेल्पलाईन नंबर. बदलापूर येथील शाळेत चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा 9858550333 हा हेल्पलाईन नंबर दिला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर विद्यार्थिनींना तात्काळ मदत उपलब्ध होणार असून त्यामुळे विद्यार्थिनींच्या पालकांची मोठी चिंता मिटणार आहे. बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव येथे श्री साईबाबा तपोभूमीच्या हॉलमध्ये बैठक घेतली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करून हेल्पलाईन नंबरबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र महाजन, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, पंचायत समिती महिला व बाल कल्याण अधिकारी पंडित वाघेरे, गट शिक्षण अधिकारी शबाना शेख, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य कारभारी आगवान पद्मकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, संचालक सुधाकर रोहम, दिलीप बोरनारे, सचिन चांदगुडे, माजी संचालक बाळासाहेब बाराते, नंदकिशोर अवताडे, राजेंद्र अवताडे, ज्ञानेश्वर गव्हाणे तसेच मतदारसंघातील शाळा महाविद्यालयांचे संस्थाचालक, मुख्याध्यापक व प्राचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर, सिनियर कॉलेजेस आणि शाळा यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते आणि यांनी काय काय खबरदारी किंवा काय काय पद्धतीने प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालक यांना दिलं पाहिजे किंवा यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला तर समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहेत. त्यांना ते सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे. तर याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही CCTV असेल, काही भौतिक गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील, याला टप्प्याटप्प्याने आपण तर कार करतोच आहे. याला कुठे निधी लागला तर निश्चितपणाने तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील, अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने दिलेली.
तर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक शिक्षकांनी सांगितलं की जे रोड रोमिओ आहे, त्याचबरोबर बसस्थानक परिसरामध्ये बघितलं तर अनेक रोड रोमिओ असतात. पोलीस प्रशासनाला काय आपण सूचना करणार?
हे पोलीस प्रशासन म्हटले, आता आपले शहराला नवीन PI आलेले आहे.
पण निश्चितपणाने त्या पुढच्या कालावधीमध्ये आता आल्यापासून थोडे थोडे त्यांनी सुरुवात केलेली आहे असे राऊंड मारायची. प्रत्येक शाळेच्या सोडण्याच्या किंवा भरण्याच्या वेळेस ते थोडं थोडं तिथे काय म्हणता का पेट्रोलिंग वगैरे असं करतील, जेणेकरून असे जे काही प्रकार शाळेच्या सुटण्याच्या भरण्याच्या वेळेस होतात ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी ते योजना करतील.
आज रोजी तालुक्याचे सन्माननीय लाडके आमदार साहेब आशुतोष दिदा काळेसाहेब यांनी तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, अनुदानित, विनाअनुदानित इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या 272 शाळांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयोजित केली होती. बदलापूरची जी घटना घडलेली आहे, तर आपल्या तालुक्यामध्ये मुलींची सुरक्षितता काय आहे, शाळांमध्ये काय सुरक्षित वातावरण आहे नाही, काय अडीअडचणी त्या प्रत्येक शाळेकडून त्या समजून घेतल्या, प्रत्येक शाळेचा आढावा घेतला, खाजगी प्राथमिक, माध्यमिक, अनुदानित शाळांच्या अडचणी काय आहेत, भौतिक सुविधा काय आहेत आणि त्या बाबी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येतील त्यासाठी त्यांनी तर खरं तर माननीय PI साहेबांनाही आमंत्रित केलं, सर्व प्रशासन इथे बोलावलं, माननीय तहसीलदार मॅडम असतील, सर्व प्रशासन इथं आल्यामुळे सर्व बाबींवर काय आपल्याला लगेच उपाययोजना करता येतील आणि सर्वांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं. माननीय PI साहेबांनी पण सांगितलं की आपल्याला कशी उपाययोजना करता येईल, यासाठी आपल्याला CCTV कसे बसवले पाहिजे शाळांमध्ये आणि माननीय आमदार महोदय साहेबांनी पण सांगितलं की आपण यासाठी सर्वच शाळांना जे जे आपल्याला गोष्टी देणं शक्य आहे, उपाययोजना करणं शक्य आहे, त्यासाठी त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्व शाळांना दिला. हे पहिल्यांदा घडतंय, म्हणजे मुख्याध्यापकांपर्यंत माननीय आमदार साहेबांचा नंबर जाणं आणि त्यांच्या अडीअडचणी त्या फोनवर तुम्ही कॉल करू शकता, अडीअडचणी मांडू शकता, हे त्यांनी सांगितलं. निश्चितच आमच्या सर्व शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.